आम्ही देहातीत आत्म्याने जन्मलो, आम्ही देहातीत आत्म्याने जन्मलो, तुझे पुत्र झालो ख्रिस्त द्वारा, तुझे पुत्र झालो ख्रिस्त द्वारा, सुचेना आम्हाला नावांची लाखोली, सुचेना आम्हाला नावांची लाखोली.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवाकरारमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान याचा बारावा अध्याय आणि वचन पन्नासमध्ये आम्ही असे वाचतो की, कारण जो कोणी माझ्या स्वर्गातील पित्याच्या इच्छेप्रमाणे करीतो तोच माझा भाऊ, बहीण व आई. एके दिवशी प्रभू येशू ख्रिस्त मोठ्या लोकसमुदायाबरोबर बोलत असता त्याची आई आणि त्याचे भाऊ त्याच्याबरोबर बोलण्यासाठी बाहेर उभे राहिले होते, कारण लोकांच्या गर्दीमुळे ते त्याच्यापर्यंत पोहोचू शकले नाहीत. तेव्हा कोणी एकाने येशूला म्हटले, पहा, आपली आई, आपले भाऊ बाहेर उभे आहेत आणि तुझ्याशी बोलू इच्छित आहेत. हे ऐकून येशू ख्रिस्त म्हणाला, कोण माझी आई, कोण माझे भाऊ? आणि आपल्या शिष्यांकडे हात करून म्हणाला, पहा माझी आई व माझे भाऊ, कारण जो कोणी माझ्या स्वर्गातील पित्याच्या इच्छेप्रमाणे करीतो तोच माझा भाऊ, माझी बहीण व माझी आई. बरेच लोक असे दावा करतात की ते ख्रिस्ती आहेत किंवा त्यांचा जन्म ख्रिस्ती कुटुंबात झाला आहे किंवा ते नियमितप्रमाणे चर्चला जात असल्यामुळे ते येशू ख्रिस्ताला ओळखतात आणि ते स्वर्गात जातील. परंतु प्रभू येशू ख्रिस्त त्या सर्वांना सांगू इच्छित आहे की जे लोक त्यांच्या पापापासून पळतात आणि येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतात आणि प्रभू येशूला त्यांच्या जीवनात माझा प्रभू आणि तारणारा म्हणून स्वीकारतात, त्यांचेच तारण होते. ते देवाच्या आज्ञांचे पालन करतात आणि त्याच्या इच्छेप्रमाणे चालतात. ते हेच आहेत जे त्याचे भाऊ, बहीण आणि आई आहे, म्हणजेच ते त्याच्या स्वर्गीय कुटुंबाचे वारस आहेत. तुम्हाला देखील प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून त्याच्या स्वर्गीय कुटुंबाचे वारस बनवायचे आहे का? प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला सहाय्य करो. आमेन. धन्यवाद.
मती ही रंगली एक्या नावी, सुचेना आम्हाला नावांची लाखोली, सुचेना आम्हाला नावांची लाखोली.